सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
उद्योग संचालनालयाकडून उद्योजकता विकासाबाबत जागरूकता वाढवण्यासाठी आणि जिल्ह्यात उद्योजकतेची परिसंस्था निर्माण करण्यासाठी डिस्ट्रिक्ट आउटरीच प्रोग्राम महा 60 कार्यक्रम गुरुवार दिनांक 11 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10 वाजता जिल्हा उद्योग केंद्र बुलढाणा आणि कॉर्नेल विद्यापीठ इथाका USA यांच्या संयुक्त विद्यमानं राजर्षी शाहू महाराज कॉलेज ऑफ फार्मसी, बुलढाणा येथे आयोजित करण्यात आला. अप्पर जिल्हाधिकारी आदरणीय श्री सुनील विंचनकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. त्यांनी विद्यार्थ्यांना उद्योगपतीची मानसिकता ठेवण्यास प्रवृत्त केलं. त्यांनी विद्यार्थ्यांना स्टार्टअप आणि इनोव्हेशनबाबत गंभीर राहून या सुवर्णसंधीचा लाभ घेण्यासाठी आवाहन केलंय. प्राचार्य डॉक्टर शिरीष जैन यांनी मान्यवरांचं स्वागत केलं आणि विद्यार्थ्यांमध्ये उद्योजकतेला चालना देण्यासाठी संस्थेनं राबवलेल्या विविध उपक्रमांवर प्रकाश टाकला. जिल्हा उद्योग केंद्र बुलढाणामार्फत राबवण्यात येत असलेल्या विविध योजना आणि त्याची प्रभावी अंमलबजावणीकरिता घेतलेल्या प्रयत्नांचं त्यांनी कौतुक केलंय. श्री सुनील पाटील, जिल्हा उद्योग केंद्र बुलढाण्याचे महाव्यवस्थापक यांनी या कार्यशाळेची थीम स्पष्ट केली आणि स्टार्टअपसाठी विद्यार्थ्यांना शक्य ते सर्व सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. सीएमई जीपी गतिमानता पंधरवडा निमित्त युवक युवती यांनी सक्रिय सहभागी व्हावे असं आवाहन केलंय. श्री संदेश कांबळे, कार्यकारी संचालक, एक्सईडी मुंबई यांनी कॉर्नेल महा 60 अंतर्गत विविध योजना आणि फायदे स्पष्ट केले. श्री मुकुंद तिवारी, व्यवस्थापक, आयडीबीआय कॅपिटल यांनी आयडीबीआय कॅपिटलने पुरवलेल्या अनुसूचित जाती जमातीमधील उद्योजकांसाठी तसेच इतर आर्थिक सहाय्याची मदत दिली. श्री सादिक बाबला, व्यवस्थापकीय संचालक, बाबला ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज, एमआयडीसी बुलढाणा आणि राजर्षी शाहू महाराज कॉलेज ऑफ फार्मसीच्या नियामक मंडळाच्या सदस्यांनी विद्यार्थ्यांना करिअरचा पर्याय म्हणून उद्योजकतेची निवड करण्याचं आवाहन केलं आणि उद्योजक होण्यासाठी आवश्यक कौशल्ये समजावून सांगितली. त्यांनी आपला प्रवास कसा सुरू केला आणि उद्योग समूहाचा विकास कसा केला याचंही वर्णन केले. श्री मनोज बुरड, व्यवस्थापकीय संचालक, डॅडी चिप्स, एमआयडीसी बुलढाणा यांनी उद्योजकतेचे संधी कशा शोधायच्या हे स्पष्ट केले आणि त्यांचा अनुभव विद्यार्थ्यांसोबत शेअर केला. श्री दत्तात्रय कडू, उद्योग निरीक्षक यांनी वक्ते आणि आयोजक राजर्षी शाहू कॉलेज ऑफ फार्मसी बुलढाणा यांचे आभार मानले. उपप्राचार्य डॉक्टर प्रकाश केंद्रे यांनी पाहुण्यांशी संवाद साधला. या कार्यशाळेस श्री गणेश गुप्ता, प्रकल्प अधिकारी, एमसीईडी बुलढाणा आणि मिस निशा माघाडे, उद्योग निरीक्षक, डीआयसी बुलढाणा यांच्यासह त्यांचे सहकारी आणि 115 युवक युवती उपस्थित होते. श्री सोमनाथ स्वामी विभूते, टीपीओ यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यार्थी मिस प्रांजल जाधव आणि श्री सुयोग शेळके यांनी केले. City news Buldhana.
Vidyavishwa hospital, super speciality surgical laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, ब्रेस्ट सर्जरी.